कोरेगाव विधानसभेतून निवडणूक लढवणाऱ्या शशिकांत शिंदे यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेश शिंदे यांचं मोठं आव्हान असेल. त्यामुळं येणारी विधानसभा ही शशिकांत शिंदे यांच्यासाठी सोपी नसेल. कसं असेल कोरेगाव विधानसभेचं चित्र आणि राजकारण तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नुकत्याच झालेल्या सातारा लोकसभा निवडणुकीत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विजय मिळवत राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला जोरदार धक्का दिला. उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव करत गेलेली खासदारकी खेचून आणली. गेल्या पंचवार्षिकमध्ये विधानसभा आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे शशिकांत शिंदे यांना दुहेरी झटका बसलाय. या दोन्ही पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्यांना अवघ्या काही दिवसांवर असलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये घाम गाळावा लागणार आहे. मात्र कोरेगाव विधानसभेतून निवडणूक लढवणाऱ्या शशिकांत शिंदे यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेश शिंदे यांचं मोठं आव्हान असेल. त्यामुळं येणारी विधानसभा ही शशिकांत शिंदे यांच्यासाठी सोपी नसेल. कसं असेल कोरेगाव विधानसभेचं चित्र आणि राजकारण? कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा पहिल्यापासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे हे सलग दोन वेळा आमदार राहिले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शशिकांत शिंदे यांनी या ठिकाणी बाजी मारली होती. शशिकांत शिंदे यांना पंच्याण्णव हजार दोनशे तेरा मते, काँग्रेसचे विजयराव कणसे काँग्रेसचे विजय दोन हजार चौदामध्ये शशिकांत शिंदे यांना पंच्याण्णव हजार दोनशे तेरा, काँग्रेसचे विजयराव कणसे यांना सत्तेचाळीस हजार नऊशे सहासष्ट मते मिळाली होती. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते हॅट्रिक मारणार हे जवळपास निश्चित होतं. मात्र शिवसेनेकडून पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या महेश शिंदे यांनी त्यांचा पराभव करत जायंट किलरची भूमिका बजावली. या निवडणुकीत महेश शिंदे यांना एक लाख एक हजार चारशे सत्याऐंशी मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना पंच्याण्णव हजार दोनशे पाच मतं मिळाली होती. नवख्या उमेदवाराकडून झालेला पराभव हा राष्ट्रवादीसह शशिकांत शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात होता. आणि त्यानंतर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांना पराभव स्वीकारावा लागल्यानं ही विधानसभेची निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. गेल्या निवडणुकीत शिवसेनेकडून निवडणूक लढवलेले महेश शिंदे हे सध्या शिंदे गटात आहेत, तर राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवलेले शशिकांत शिंदे हे सध्या शरद पवार यांच्यासोबत आहेत. पक्षफुटीनंतर सातारा जिल्ह्यातील शिवसेनेत मोठे बदल झाले असले तरी महेश शिंदे यांनी वर्चस्व निर्माण केलं आहे. कोरेगाव, पुसेगाव, खटाव तसेच बुध भागात मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये महेश शिंदे यांची क्रेज आहे. तसेच एकनाथ शिंदे यांचे ते विश्वासू म्हणूनही ओळखले जातात. या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरीकडे दोन वेळा आमदार राहिलेले शशिकांत शिंदे यांच्या मागेही राष्ट्रवादीचा परंपरागत मतदार आहे. शरद पवार यांचे विश्वासू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सत्तेत नसले तरी त्यांनी विकास कामांच्या माध्यमातून जनसंपर्क ठेवला आहे. तसेच मुंबईमधील मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान त्यांनी मुंबई बाजार समितीमध्ये मराठा बांधवांची केलेली सोय आणि मदत यामुळं मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेणारे नेते अशी त्यांची ओळख झालेली आहे आणि याचा फायदा शशिकांत शिंदे यांना होईल. थोडक्यात सध्या तरी दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्याचं दिसत आहे. परंतु या दोन उमेदवारांमध्ये लढत होणार असल्याचं चित्र दिसत असलं तरी मतदारसंघांमधील बंडखोरी कुरघोड्यांच्या राजकारणाला अखेरच्या टप्प्यात ऊत येईल. त्यामुळं अंतिम टप्प्यात चित्र आणखी बदलण्याची शक्यता आहे.